दापोली महाड पुणे महामार्गाचं काम संत गतीने. शिरगाव ते राजवाडी रस्त्याच्या कामावर नागरिकांचा आक्षेप. महामार्ग आणि एमआयडीसीचे अधिकारी संगनमताने नागरिकांची करतायत फसवणूक. संतप्त नागरिकांचा महामार्ग आणि एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांवर आरोप. पावसाळा तोंडावर आला असताना देखील रस्त्यावर पडला नाही डांबराचा एक थेंब. यावर्षी पावसाळ्यात नागरिकांना करावी लागणार तारेवरची कसरत. दापोली महाड भोर पुणे या महामार्गाचं काम गेली 4 ते 5 वर्षापासून सुरू आहे. या ठिकाणचं काम अद्यापही पूर्ण होताना दिसत नाही. राजेवाडी ते वरंध गावापर्यंत रस्त्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या रस्त्याची एक बाजू बहुतांश पूर्ण झाली असून दुसऱ्या बाजूला देखील कॉन्क्रिटीकरण असल्यानं काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. मात्र याच महामार्गावर शिरगाव नाका ते राजेवाडी फाटा या दरम्यान ठेकेदारानं काम सुरू केलं असलं तरी संपूर्ण रस्ता खोदून ठेवलाय आणि या रस्त्यावरती वाहनं चालवणं अवघड झालंय. संपूर्ण रस्त्यावर खडी पसरून ठेवल्यानं नागरिकांना प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागते. त्यातच धुळीचं साम्राज्य आणि रस्त्यावर टाकलेली खडी यामुळे या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे या ठिकाणचे नागरिक त्रस्त झालेत. संपूर्ण रस्ता कॉन्क्रिटीकरण होत असताना शिरगाव फाटा ते राजेवाडी फाटा हा रस्ता मात्र डांबरीकरण होत असल्यानं यात काहीतरी काळभैर असून महामार्गाचे अधिकारी आणि महाड एमआयडीसीच्या अधिकारी यांनी संगनमत करून हा रस्ता कॉन्क्रिटीकरणाऐवजी डांबरीकरण करत असल्याचा या ठिकाणच्या नागरिकांनी आरोप केला. विशेषतः पावसाळा तोंडावर ठेपलाय. डांबरीकरणाचे प्लांट बंद होण्याच्या स्थितीत असताना आतापर्यंत तरी या महामार्गावर एकही डांबराचा कण पडला नाही. त्यामुळे रस्त्याचं काम अपूर्णच राहणार असं चित्र समोर येत असतानाच रस्त्यावरती पावसाचं पाणी वाहून नेण्यासाठी टाकण्यात येणाऱ्या मोऱ्या देखील आतापर्यंत टाकण्यात आल्या नाहीत. त्यामुळे शेतीचे देखील नुकसान होणार असल्याचं या ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं आहे. शासनाच्या उदासीनतेमुळे कोल, वडवली, कोंडिवते, राजवडे या गावच्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी तुंबून नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी ही शक्यता वर्तवली आहे. तर या पावसाळ्यात हे काम अपूर्ण राहिल्यास या ठिकाणच्या नागरिकांना प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागणार यात मात्र शंका आहे. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी मागणी होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ह्या रस्त्याचं काम गेले 2 महिने चालू आहे. नुसते खडी टाकून ठेवलेले आहे. बाकी काही हे लोक करत नाहीत, काही नाही. 2 महिने वारंवार लोकांचे, किती लोकांचे ॲक्सिडेंट झाले, किती लोकांच्या गाड्या स्लिप झाल्या, गाड्या खराब झाल्या, ॲक्सिडेंट झाले, कुणाचा पाय मोडला, कुणाचा हात मोडला, अशी परिस्थिती येऊन इथं बसलेली आहे. तर तातडीने या शासनाने याचं काय ताबडतोब दखल घ्यावी, रस्ता करावा. नाही तर ते पहिलं होतं ते खोदायचं नाही ना, काम चालू नाही करायचं होतं, पहिलं ते बरं होतं. बाकी काय आमचं म्हणणं नाही की हे ताबडतोब होणार काय काय नाही होणार ते शासनाकडे आम्ही मागणी करतोय की केव्हा होणार हे काम.